नमस्कार. सायकल स्पर्धेमध्ये सत्याला आता प्रोत्साहित करण्यासाठी तिथे आलेल्या मीराने सत्याला असं म्हटलेलं असतं, काळजी करू नका तुम्ही, तुम्ही मला न सांगता इथे सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतलाय का तर तुम्हाला या सायकल स्पर्धेतलं प्रथम पारितोषिक जिंकायचं आहे आणि त्याचा वापर करून तुम्ही मला मंगळसूत्र आणि मला एक फुलाचं दुकान काढून देणार आहात. त्यावर सत्या म्हणत असतो, हो धूमकेतू, अगदी बरोबर ओळखलंस तू. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो जर बरोबर ओळखलंय ना तर मला तुम्ही अजूनपर्यंत का ओळखलं नाही? मी काय तुम्हाला सायकल स्पर्धेमध्ये भाग घ्यायला काय मनाई केली असती का? मलाही सांगायचं ना, मलाही बरं वाटलं असतं. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, काय ना धूमकेतू, तेवढा विचार करायचा वेळ नव्हता माझ्याकडे. माझ्यासमोर ही संधी आली आणि त्या संधीचं सोनं करावं असं वाटलं मला. त्यावर लगेचच आता सत्या सायकल चालवताना थोडा अडखळतो. त्यावर मीरा म्हणत असते, अहो सांभाळा, असं अडखळून चालणार नाहीये. जर तुम्हाला विजय प्राप्त करायचा आहे तर तुम्हाला तुमच्या या रेसवर फोकस करावा लागेल आणि लक्षात ठेवा, तुम्ही बाकी कसलीच काळजी करू नका, मी आहे इथे तुमच्यावर लक्ष ठेवून. त्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही जिंकू नये म्हणून निश्चितच काही लोक प्रयत्न करतील, अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मी इथे तत्पर आहे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू काळजी करू नकोस तू, कोणी माझ्या आड येणार नाही, कारण लोकांना माहिती आहे सत्या वाकड्यात जाणारा माणूस आहे आणि सत्याच्या वाकड्यात कोण गेलं तर त्याचा वाकडाच काढून टाकतो मी. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, प्लीज माझं ऐका ना, तुम्ही तुमच्या या स्पर्धेवर फोकस करा. आणि अशातच आता सत्या स्पर्धेवर फोकस करत असतो. त्याच वेळेला तिथे आता देविका आलेली असते आणि देविका लांबूनच हे पाहते आणि ती स्वतःशी म्हणत असते, सत्यजीत तुला काय वाटलं या स्पर्धेमध्ये तुला जीत प्राप्त होईल? तर अजिबात नाही, या स्पर्धेत मी तुला जिंकूच देणार नाही, कारण दोन लाखाची रक्कम जर तुझ्या हातात आली तर या देविकाला कधीच सहन होणार नाही आणि तू त्या मीरासाठी सोन्याचं मंगळसूत्र करशील आणि ती मीरा सोन्याचं मंगळसूत्र गळ्यात घालून मिरवेल तर मला अजिबात चालणार नाही. मला तुला या स्पर्धेतून बाद करण्यासाठी काहीही करावं लागलं तरी मी करणार. आणि लगेचच आता मीराचं लक्ष देविकाकडे जातं आणि लगेचच आता देविकाला थेट तिथं पाहून मीरा सत्याला म्हणत असते, बघा अहो सत्यजितराव बघा, तुमच्या भावाची बायको निश्चितच तुम्हाला या स्पर्धेतून बाद करण्यासाठी आली असेल. त्यावर सत्या म्हणत असतो, येऊ दे की, ती इथे येऊन काहीच करू शकत नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही तुमच्या स्पर्धेवर फोकस करा, बाकी बघते मी. आणि लगेचच आता मीराच्या मनात एक विचार आलेला असतो की या देविकाला जाऊन जाब विचारावा, पण मीरा तसं करत नाही, तर ती थेट आता देविकाच्या मागे जाऊन उभी राहते. अचानकपणे देविकाच्या मागे आलेल्या मीराला देविका पाहते आणि बोलू लागते, काय गे मीरा, काय विचार काय तुझा? माझ्या मागे येऊन मला ढकलण्याचा विचार होता की काय? त्यावर मीरा म्हणत असते, हे देविका, स्वतःच्या मनाला विचार, खरंच असलं काही करण्याचा विचार माझ्या मनात आला असेल का? त्यावर देविका म्हणत असते, मग तू माझ्या मागे येऊन का उभी राहिलीस? त्यावर मीरा म्हणत असते, कारण तुझ्या मनात काय चाललंय हे मी कधीच ओळखू शकत नाही आणि तुझ्या मनात आता जर असं काय असेल की यांनी स्पर्धेत जिंकू नये तर मात्र ते मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. त्यावर देविका म्हणत असते, अगं ए मीरा, तुला काय वाटतंय, तुझा नवरा काय सुपर सुपर हिरो आहे का, जो या स्पर्धेमध्ये दोन लाख रुपये जिंकेल आणि त्यानंतर तुला त्या दोन लाखाचं मंगळसूत्र आणि एक फुलाचं दुकान काढून देईल? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, वय वय माझा नवरा आहे, माझा नवरा सुपर हिरोच आहे माझ्यासाठी, तो काय बी करू शकतो माझ्यासाठी आणि तू बघशीलच माझा नवरा ही स्पर्धा जिंकून दोन लाखाचं पहिलं बक्षीस घेतो की नाही. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, शक्य नाही. आणि इकडे आपण पाहतोय आता सत्याने जवळजवळ बरेच तास पूर्ण केलेले असतात आणि काहीच तास शिल्लक असतात, त्यामुळे आता सत्याचा कॉन्फिडन्स आणखीनच वाढलेला असतो. मीरा म्हणत असते, अहो काळजी करू नका तुम्ही, फक्त काहीच तास शिल्लक राहिले आहेत, अजून तुम्ही तसंच तग धरून राहिलात ना तर निश्चितच विजय तुम्ही प्राप्त करणार. आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, धुमकेतू काळजी करू नकोस तू, या वेळेला या स्पर्धेमध्ये भाग मी घेतलाय ना तर या स्पर्धेचा खरा मानकरी मीच ठरणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका घरात नाहीये, त्यामुळे निरूपा देविकाला फोन लावते आणि विचारू लागते, काय ग देविका, कुठे आहेस तू? पार्लर बंद करून बराच वेळ झाला आहे पण तू अजून घरी आली नाहीस. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई, मला घरी यायची आज इच्छाच नाहीये, कारण या मीराच्या नवऱ्याने म्हणजेच सत्याने त्या सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि तो बहुतेक जिंकेल आणि तो जिंकला तर आपल्याला सहन होणार नाही हो, कारण तो दोन लाख रुपये जिंकणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीराची सासू म्हणजेच निरूपा म्हणत असते, अगं हे देविका, असं होता कामा नये हा, कारण जर तो जिंकला तर मात्र आपला चांगलाच पचका होईल. आणि अशातच आता देविका म्हणत असते, अहो आई, मी तर आता ठरवलंय या स्पर्धेच्या आयोजकाला गाठायचं आणि त्याला सांगायचं की या स्पर्धेतून या सत्याला बाद कर म्हणून. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, तो आयोजक काय तुझा सासरा लागतो का ग, जो तुझा ऐकल? बिंडो कुठली, ये घरी ये लवकर, मला इथे जेवण बनवायचं आहे, कारण मीरा तर घरी नाही आहे. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, एक दिवस जेवण तुम्ही बनवा ना, रोज तर मीरा करतेच ना. असं बोलून देविकाने फोन कट केला असतो आणि निरूपा स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, काय सून भेटली मला, माझा विचार तर करच नाही आणि या सुनीला प्रत्येक वेळेला मी अगदी डोळ्यांच्या पापण्यावर घेऊन बसते, का तर हिचा बाप करोडपती आहे, कधीतरी माझ्या मुलाला पैसा देईल आणि माझा मुलगा बिझनेस सुरू करेल.
इकडे आपण पाहतोय.
पाहतोय आता निरूपाने घरात चिडचिड सुरू केलेली असते, कारण तिची सासू तिच्या मागे लागलेली असते की आज घरातलं जेवण तूच बनवायचं. आणि आता हे निरूपाला तितकंसं शक्य नसतं, कारण निरूपा आता खूप दिवस झालेलं असतं जेवण बनवून कंटाळलेले असते. आणि अशातच आता निरूपाला आजी म्हणत असते, एकच गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तू जर माझ्या मीराच्या विरोधात आत्तापर्यंत जी काही षडयंत्र केले आहेस ना ती पाहता तुला हे जेवण करायला दिलेलं काम फारसं मोठं नाही आहे. जर माझ्या मनात आलं ना तर घरातलं रोजचं जेवण तुलाच करायला भाग पाडेन आणि लादी पोछासुद्धा. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा थेट आता आजीसमोर हात जोडत म्हणत असते, सासूबाई असं काही करू नका, चुकले मी, माफ करा मला, मी यापुढे तुमच्या विरोधात जाणार नाही, तुमच्या मीराला सुद्धा त्रास देणार नाही. आणि अशातच आता निरूपा थेट रडत असते. इकडे सत्याचा विजय आता होणारच आहे, कारण सत्याने जवळजवळ आता काही तासांवरच आपली घोडदौड बाकी ठेवली आहे. मीरा सत्याला प्रोत्साहित करत असते आणि देविका स्वतःशी बोलत असते, आता इथं काही करणं चुकीचं आहे, कारण जर मी इथे काही करायला गेले आणि जर आयती तावडीत सापडले तर सगळेच मला बुचकाळून काढतील आणि शेवटी कुत्र्यागत माझी अवस्था होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या देविकाला तर आता थेट गप गुमान घरी परत गेलं पाहिजे की नाही, कारण सत्या हा आता जिंकणारच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.